संकल्प गीताला करावी सुरुवात.
गुरुदेव हमारा प्यारा है, जीवन का उजियारा. गुरुदेव हमारा प्यारा है, जीवन का उजियारा है, जीवन का उजियारा.
संकल्प गीताला करावी सुरुवात.
सर्वांना उभंच राहायचं एक मिनिट. या ठिकाणी आपण आपल्या कार्यक्रमाच्या पूर्वी देशासाठी, राष्ट्रकार्यासाठी योगदान देणाऱ्या काही व्यक्ती आपल्यातून निघून गेल्या, त्या सर्वांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. मी या ठिकाणी आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग आपल्यातून निघून गेले, ज्यांनी तबल्याच्या माध्यमातून आपल्या देशाचं नाव लौकिक जगभर पसरवलं असे उस्ताद जाकीर हुसेन हे सुद्धा निघून गेले आहेत. या शहराचं 6 वेळा प्रतिनिधित्व करणारे लोकनेते स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा आपल्यातून निघून गेले. सोबतच सेवा मंडळाची कार्यकर्ता मंडळी, सन्माननीय या देशाचं उद्योगरत्न, ज्यांनी जगाला भारताची उद्योगाच्या माध्यमातून ओळख निर्माण करून दिली, असे रतनजी टाटा हे सुद्धा आपल्यातून निघून गेले. आपल्या जिल्ह्याचे माजी आमदार स्वर्गीय विठ्ठलरावजी पाटील, लोकनेते स्वर्गीय वसंतरावजी धोत्रे यांच्या धर्मपत्नी धोत्रेताई, सन्माननीय देगाव येथील श्री गुरुदेव सेवा मंडळाचे ज्येष्ठ प्रचारक रामरावजी लढे, स्वर्गीय काशीराम पाटील गावंडे, सीमाताई हरणे, सीमाताई अनिल हरणे, सन्माननीय रामकृष्ण दादा गावंडे, सन्माननीय गोविंदरावजी देशमुख उगवा, राजारामजी कराळे बाभुळगाव, सन्माननीय ढोले मामा धुळेगाव, शेषरावजी घोगरे भरतपूर आणि अतिशय तरुण वयामध्ये आम्ही एक आमचा कार्यकर्ता गमावला असे प्रदीपजी देशमुख राहीत, हे सर्व महानुभाव आपल्यातून निघून गेले. या सर्वांचं समाजाकरता कोणाचं मोठं योगदान असेल, कोणाचं छोटं असेल, परंतु ते राष्ट्रहितासाठी हे लोक झटले आहेत. कोणी गाव लेवलवर काम केलं असेल, कोणी देश स्तरावर काम केलं असेल, कोणी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केलं असेल, परंतु हा खऱ्या अर्थानं राष्ट्र उत्थानाचं काम करणारा कार्यकर्ता आपल्यातून निघून गेला, ही राष्ट्राची हानी आहे. या सर्व महान विभूतींना या ठिकाणी आपल्याला अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करायची आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी एक मिनिट मौन पाळून या.